इतका आम्ही आमच्या स्वतःला आमच्याच धर्मातून, आमच्याच नीतिमत्तेतून, आमच्या संस्कृतीमधून, आमच्या देशातल्या या उच्च भूमीमधून, या मातीच्या कणामधून आम्ही कशाला जन्म द्यायला लागलोय हा विचार करा. पहिलं त्या मुलांना हल्लीचे आईवडील कात्री दाखवतात, जन्मच कात्रीने होतो. You know कात्री इंग्लिशमध्ये, you know Caesar. हां, वर त्याला 25,000 रुपये बक्षीस देतात <laughs> कात्री घेण्याबद्दल. किती ग्रेट आहे की नाही? अक्कलकोट स्वामी म्हणतात हे आळशी लोक आहेत म्हणून असं करतात, त्रास नको, लवकरात लवकर. उलटा प्रकार झाला आहे. पूर्वी ज्या मुहूर्तावर, ज्या वेळेवर पुत्रप्राप्ती अपत्यप्राप्ती व्हायची तो वेळ अतिशय सुंदर समजला जायचा. बाळ गंगाधर टिळक, विनायक दामोदर सावरकर, अशी महर्षी धोंडो कर्वे अशी पुत्र जन्माला आलेली भूमी. आत्ता बघा टायमिंग बघतात, ब्राह्मणाला विचारलं जातात कात्री केव्हा लावायची, खिशाला आणि स्वतःच्या संस्कृतीला. दत्तपुराणातला आहे का प्रगट एक अध्याय आहे म्हणून सांगतो.